फोंड्याच्या प्रणव शंकर नाईकनं बंगळूरमध्ये झालेल्या डब्ल्यूबीसी ओपन नॅशनल पॉवर लिफ्टिंग व डेडलिफ्ट स्पर्धेत गोव्यासाठी दोन सुवर्ण पदके जिंकत शानदार कामगिरी केली स्कॉट आणि डेडलिफ्ट या दोन्ही प्रकारात राष्ट्रीय विक्रम मोडत त्यानं रॉ मध्ये नवा राष्ट्रीय विक्रम नोंदवला आहे

थोडे आमचे जी जिमचे ओनर जे असते ते अलाव करणारी आम्ही गेले का सतीश मांजरेकर म्हणून जीम मांद्रेकर फिल्डर थंजन गेले गड स्पिलर विदेश कवळेकर सर सो कोच माझा असा विद्देश कवळेकर त्या विसरू शकना किया की अजून तरी माझी पॅडॉलॉजीतली मारला आता हा नॅशनल लेवलाचे गोल्ड मारला नॅशनल लेवल रिकॉर्ड ब्रेक केला हा सो त्याच्या माझ्या साटीर हात असा असं समज तुझा हावे हा आता मांद्रेकर फिटनेसन जिमात थंड वर्कआउट मार्ग कित्याक की मला ट्रॅव्हल करचं पडतो वॉकआउट मारपे जो तो हा मडगांव मडगाव मडगाव परत फोंडे वच पडटलो विकातल्या तीनदा सो सरान सांगलें की तू हाच लागी पावली पॉलिफ्टी जीम जे आता मांद्रेकर तितून चल सो आता हा वर्कआउट थंय मारतो आनी थंय मारून आता हांवें थंय म्हणल्यार म्हटलं पयली कॉम्पिटिशन जी केल्ली नॅशनल वेगळी पॉवर लिफ्टिंगची ती बाकीची जिम मारून गेली आणि सांगायचे म्हटलं कशे असा एक एक भरग्या एक सांगू सोदता स्टुडंटा कोणाक वर्कआउट तर मारपासून असं फावून खंयचोय तू खचं जीवन मारपू शकतो फक्त तुझं सेट असेल भाऊ गोल्ड मॅडल मारून येणार आणि डबल मारला न्ही आणि गोयचे नाव त्याला वयर काढलं आमच्या फोंड्याकाराचे नाव वयर काढलं नॅशनला मारपणे मेहनत भरपूर घेतल्या आणि आमचं इथून काहीच त्रास घेवना ना कोणाकोच आपल्या मेहनतीचे गेला आपले ड्युटी सारखं व्यवस्थित करता हो, तो होता साडे सण जिमा होता आलो आणि भरपूर जो भरपूर मेहनत घेतात त्या जिल्ह्यामध्ये आम्ही पोहा गेला पुढे आता खूप असं हय माझ्या तर्फे आणि समस्त फोंडेकारा तर्फे ताजे हांव अभिनंदन करता आणि म्हाका दिसता की ते आमचे जे आज फोंडेचे युवक आसात गोंयचे युवक आसात ह्यांक एक ते प्रेरणा जाऊन अशें यश ताणें मेळयलां की तातूंतल्यान जे आईचे यूथ असा ताणें खुबशें एनकरेजमेंट घेवपाची गरज असा